श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत साप्ताहिक राशी भविष्य 14 एप्रिल ते 20 एप्रिल कुंभ राशी. कुंभ राशीला एप्रिल महिन्यातील हा आठवडा कसा जाणार आहे सविस्तर जाणून घेऊया. कुंभ राशीला या आठवड्यामध्ये अत्यंत चांगले परिणाम मिळणार आहे. तुम्हाला या आठवड्यामध्ये तुमच्या व्यवसायात चांगले यश मिळणार आहे. तुमच्या व्यवसायामध्ये तुम्हाला आर्थिक प्रगती दिसून येईल. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये महत्त्वपूर्ण घडामोडी देखील घडून येणार आहे. कामाच्या ठिकाणी तुमची प्रतिष्ठा वाढणार आहे. तुम्ही ज्या ठिकाणी नोकरी करत आहात त्या ठिकाणी तुमचा मान सन्मान वाढणार आहे. त्यामुळे तुमच्यावर अधिक जबाबदाऱ्या देखील येऊ शकतात. व्यवसायामध्ये तुम्हाला चांगला नफा मिळणार आहे. त्यामुळे तुमची आर्थिक परिस्थितीही सुधरेल. कार्यक्षेत्रात तुम्हाला आपल्या कामावर अधिक लक्ष केंद्रित करावे लागणार आहे, कारण की तुम्हाला मानसन्मान तर मिळणार आहेच, परंतु तुम्हाला त्याचबरोबर अधिक जबाबदाऱ्या देखील मिळतील. तसेच सर्व कामे धैर्य आणि संयमाने तुम्हाला पार पाडावी लागणार आहे. तुम्ही आपल्या उच्च अधिकाऱ्यांचा व वरिष्ठांचा मान ठेवाल, ज्यामुळे वरिष्ठ अधिकारी हे तुमच्यावर अधिक प्रभावित होतील. तुम्हाला नोकरीत परिवर्तन करता येईल. कुंभ राशींच्या विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा कसा असणार आहे तर शिक्षण क्षेत्रात तुम्हाला यश मिळवण्यासाठी थोडी अजून मेहनतही घ्यावी लागणार आहे. तुम्हाला स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यास हा आठवडा अतिशय अनुकूल असणार आहे. तुम्ही आपल्या अभ्यासात नियमितता ठेवावी, यामुळे चांगले यश तुम्हाला मिळवता येईल. परंतु तुम्ही मात्र प्रयत्न हे सोडू नका. कुंभ राशीला आर्थिक बाबतीत यश चांगले मिळणार आहे. तुम्ही जुने नुकसान भरून काढण्यासाठी ठोस योजना देखील आखाल. तुमच्या मनामध्ये नवनवीन योजना या येतील आणि त्या तुम्ही कृतीत देखील आणशाल, ज्यामुळे आर्थिक स्थितीत तुमची सुधारणा होईल. तुमच्या उत्पन्नामध्ये वाढ होईल. तुमचा खर्च आणि बचत यामध्ये योग्य संतुलन ठेवावे लागणार आहे, जेणेकरून तुमचे बजेट हे घसरणार नाही. तुमच्या बजेटचे योग्य व्यवस्थापन तुम्हाला या आठवड्यामध्ये करायचे आहे. कुंभ राशींच्या व्यक्तींचे आरोग्य कसे असेल तर या आठवड्यामध्ये कुंभ राशींच्या व्यक्तींचे आरोग्य हे समाधानकारक असणार आहे. तुम्हाला फार चिंता करण्याची गरज नाही. फक्त या आठवड्यात तुम्हाला तेलकट आणि जाड आहार हा टाळायचा आहे. तसेच मैदायुक्त पदार्थ हे देखील टाळायचे आहे. यामुळे येणाऱ्या समस्या ह्या तुमच्या टळू शकतात. नियमित योगा करायचा आहे, व्यायाम करायचा आहे, ज्यामुळे तुमचे मानसिक आणि शारीरिक आरोग्य देखील चांगले राहील.
तुम्हाला थोडी अधिक विश्रांती देखील घ्यावी लागणार आहे. कुंभ राशींच्या कौटुंबिक जीवनामध्ये काय बदल घडणार आहे? तर या आठवड्यामध्ये तुमचे जे कोणतेही जुने ताण तणाव आहे तर ते दूर होणार आहे. लहान भावंडाशी जुळवून तुम्ही घेणार आहात. कुटुंबाची योग्य वेळी तुम्ही मदत घेता येईल तुम्हाला, त्यामुळे तुमची बरीचशी कामेही होतील. तुमच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण देखील राहणार आहे. कुंभ राशीच्या प्रेमजीवनात आनंद आणि उत्साह हा असणार आहे. तसेच जोडीदारासोबत चांगला वेळ तुम्ही घालवता, त्यामुळे तुमचे नातं हे एकदम घट्ट बनेल. कुंभ राशींच्या वैवाहिक जीवनात हा आठवडा कसा जाईल? तर तुमचे नाते हे एक नवीन वळण घेणार आहे. शांतपणे विचार आणि चर्चा तुम्ही या आठवड्यामध्ये कराल. एकूण कुंभ राशीला या आठवड्यात चांगले परिणाम हे दिसून येणार आहेत. वैवाहिक जीवन, आरोग्य तसेच नोकरी, करिअर, आर्थिक परिस्थिती या सर्वांबाबत कुंभ राशीला अतिशय अनुकूल हा आठवडा जाणार आहे. जर आपणास ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. तसंच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.